नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत पुण्यापासून शंभर किलोमीटर अंतरावर असणारे सोलापूर जिल्ह्यातील भीमाशंकर नदीच्या शेजारी असलेले उजनी धरण. या धरणात बरेच बाहेरचे पक्षी, इथले पक्षी असे लाखोचा प्रवास करून आलेले परदेशातील पक्षीसुद्धा पाहायला मिळतात. तर कुंभारगावच्या शेजारीच हे उजनी धरण आहे. ह्या उजनी धरणाच्या इथे बगळे, पानकोंबडे, करकोचे, कलरचे करकोचे, बदक, शिकारी, शेराटी, फ्लाइंगो पक्षी तर भरपूर असतात. त्यांचे कलर अप्रतिम असतात, बघण्यासारखे असतात. सुंदर seagull, greater speckled, brown, black, ruddy shoulder असे बरेच प्रकारचे पक्षी पाहायला मिळतात. येथे रंगीत करकोचा इतका सुंदर दिसतो, खूप छान. समुद्री सीगल, भिगवण आणि उजनी धरण म्हणजे स्थला स्थलांतरित पक्ष्यांचे माहेरघरच जणू. तर पुण्यापासून काहीच अंतरावर असणारे हे भिगवण आहे. त्यामुळे येथे मासेमारी खूप प्रमाणात होते, त्यामुळे लोकांचे घरं चालतात. त्याच्यानंतर तिथे रूमसुद्धा अवेलेबल होतात, जेणेकरून लोक पक्षी निरीक्षणासाठी येण्यासाठी येथे राहू शकतात. जेवणाचीसुद्धा चांगली सोय केली जाते. मच्छी येथे छान मिळतात, तसेच चिकन, मटण हे खवय्यांसाठी खूप छान आहे. रोहित पक्षी तरी खूप छान असतात. गुजरात व आजूबाजूच्या प्रदेशातून स स्थलांतर करून हे पक्षी येथे येतात. हे थव्याने पक्षी राहतात आणि कोणाची जरी चाहूल लागली माणसांची तर ते लगेच पक्षी उडून दुसऱ्या ठिकाणी जाऊन बसतात. इतके सुंदर आणि आकर्षक पक्षी, अनेक पक्षी आणि सुंदर सुंदर पक्षी बघायला मिळणार तर ते भिगवण जवळच. अप्रतिम कलरचे पक्षी असतात. युरोपमधून सुद्धा मायग्रेट येथे येतात आणि अगदी त्यांना कलर दिल्यासारखे ते वाटतात. डॉक्टर सलीम अली यांनी पक्षी निरीक्षणाचा पाया घातला आणि हा निसर्ग, हे पाणी, हे निरनिराळे पक्ष्यांचे थवे पाहताना मन हरवून जाते. निसर्गाची किमया खूप आहे, आपल्याला समजणार पण नाही असे सुंदर देवानी निर्मिती या सर्व पक्ष्यांची, प्राण्यांची केलेली आहे. तर एक दिवस तरी ह्या धरणाला नक्की भेट द्या.
हे धरण बांधले त्यामुळे पक्ष्यांना येथे जिथे जमीन असेल तिथे थांबायला आधार मिळतो. त्यामुळे हे पक्षी मासे खातात. अनेक पक्षी वेगवेगळ्या प्रकारचे अन्न खातात. कोणी शिंपले खातात, कोणी शंखातले प्राणी खातात. असे बरेच प्रकारचे पक्षी येथे असतात. तर सह्याद्रीच्या रांगात भीमाशंकर नदीच्या ठिकाणी जिथं उगम पावते तिथंच इथे उजनी धरण आहे. नक्की या धरणाला भेट द्या. आणि फ्लोमी फ्लोमिंगो पक्षी, सिगल पक्ष्यांचा जो कलर आणि सुंदर त्यांचे मासे खाणारे जे चित्र आपण बघतो ते इतके सुंदर असते. मला तर इथे फ्लेमिंगो पक्ष्यांचं खूप छान वाटलं आणि त्यांचे अप्रतिम कलर, त्यालाच रंगीत करकोचासुद्धा म्हणतात. तर थंडीच्या दिवसापासून ऑक्टोबर ते मार्चपर्यंत हे पक्षी असतात. मार्चनंतर हे पक्षी ज्या त्या ठिकाणी निघून जातात. पण त्यांचे काही वेगळेच कनेक्शन आपल्या येथे असते की जी पी एस त्यांचा वेगळाच असतो, की त्यांना चाहूल लागते की ह्या ऑक्टोबर महिन्यातच आपण इकडे जायचं आहे आणि उजनी धरणाच्या येथेच ती पक्षी येतात. माणसांच्यापेक्षा पक्ष्यांचे बुद्धिमत्ता जास्त असावी असेच मला वाटते. छोट्या छोट्या नावेतून सर्वांना इच्छा असेल निर पक्षी निरीक्षणाची त्यांना लोकही घेऊन जातात. एका तासाला एक ते दीड तासाला येथे एक हजार रुपये घेतात आणि आत जायचं असेल तर दोन हजार रुपये त्यांचा दर आहे. भरपूर जण जाणार असेल तर कॉन्ट्रीब्युशन होऊन कमी पैसे लागतात. तर दोघं तिघं जाण्यापेक्षा ग्रुपने गेलेलं हे लोकांना परवडते. जेवणसुद्धा छान असते. मटण, चिकन, मासे तेथे एम आर टी एस सीचे हॉटेल्स असतात. परत खाजगीसुद्धा हॉटेल्स असतात. तेथे जेवण करून राहण्याचीसुद्धा सोय चांगली असते. तर हे निरनिराळ्या प्रदेशातून, निरनिराळ्या देशातून आलेले पक्षी पाहण्यासाठी खूप गर्दी होते. तर तुम्हाला जर ह्या पक्ष्यांचे आवड असेल तर तुम्ही नक्की येथे भेट द्या. एक वेळ नक्की भेट द्या आणि पक्षी निरीक्षणाचा अनुभव घ्या. तुम्हाला खूप आवडेल. आणि तेथे हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.